आणि तुला सांगतो ना, एकदा का रणजित शिकून सवरून चांगल्या नोकरीला लागला ना तर आपली गरिबी दरिद्री दूर होईल.
हो बाबा, किती दिवस आता शिक्षण सुरू राहणार आहे सांगा ना, किती दिवस? हो शेती गेली, एक बैल होता तो विकला, दुसऱ्या बैलाच्या ठिकाणी मी उभा राहिलो ना, तरी आता शिक्षण चालू ते चालूच.
तळमळतो जीव हाय ग, भेटण्या गळा, आई तुझ्या काळजाचा आहे मी तुकडा, आई तुझ्या काळजाचा आहे मी तुकडा.
हो द्या बकराचा दोर आणि लटका मला फासावर.
आम्ही राब राब राबतो, या जमिनीतून दाणा काढतो ना, म्हणून आम्हाला जगाचा पोशिंदा म्हटलं जात रे. शेतकरी आपलं पोट भरण्यासाठी शेती करत नाही रे, या जगाला पोसायचं असतं त्याला, म्हणून शेती करतो.
रूप तुझे पाहुनी सजने, गाली चंद्र हसला, साजने ग, साजने ग, साजने ग, साजने ग.
तुझ्यावर भाळलोय. अगं होय, करतोय ना मी प्रेम, तर प्रेम करतोय ना ते फक्त तुझ्या बापाच्या संपत्तीवर.
बे दाम्या, चरण धरबे मामाचे.
पाय लागू का गोवर्धन मामा? जिते राहा, जिते राहा, जिताच होगा.
अशी घरी पडून जाय ना साला, देऊन टाकलं माझ्या पोराले.
दादा साला.
शाला जिजा, माझ्या गालावर थापड मारून बरा नाही गेला.
अगं तुला माझ्या आयुष्यातून आणि या जगातून कायमचा निरोप मी देईन, मी, एवढं मात्र तू लक्षात ठेव.
रणजित, आपला काम आहे माल विकायचा, माल खायचा नाही, लक्षात ठेव.
लग्न केलं म्हटलं तुमच्या सोबत, काही घर पळून आली तुमच्या सोबत, काय लग्न केलं म्हटलं?
म्हणून आम्ही निर्णय घेतला, आजपासून आम्ही इथं राहणार नाही.
बाबा,
आम्ही चाललो शहरात. रणजित, दोन वेळच्या पोटाची सोय झाली पाहिजे, कुठलंही काम करायला तयार आहोत शेटजी.
कोण आहात तुम्ही? दुरून बोला. हा माझ्या लग्नाचा कोटा आहे, म्हटलं तर लगेच धुवून मिळत नाही, समजलं?
काय बोलतोस रे?
तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का?
अरे मी तुझ्या आई.
काय बोलतो?
तुझ्या शिक्षणासाठी शेती विकली, मंगळसूत्र विकला, एक बैल विकला, पण तुला जर आईच्या दुधाची किंमत असेल तर तो देखील पैसा आजचा आता मोज, निघून जातो आम्ही.
मिळून जातील तुमचे पैसे. अजूनपर्यंत या घरच्या चाब्या माझ्या हातात आल्या नाही.
तो तुझा प्रश्न आहे. आमचा कर्ज आत्ताच्या आत्ता दे, आम्ही निघ. नाही
त्या म्हाताऱ्या माणसाची आठवण येते हो. म्हातारा माणूस उन्हात अनात खांद्यावर वगैरे घेऊन घाम गळतो, बैलासारखा राबतो, पायात चप्पल नाही अनवाणी पायाने. काय सांगू तुम्हाला.
बोल ना बे, का पाहिजे तर बोल ना बे सीधा.
मला याच्या संग लग्न करू लागतं.
हा तुला करूच लागते ना, मी का डमरू वाजू का?
नाही.
काय करणार?
हे बघा, इथून मी तुम्हाला कधी पण काढू शकतो आणि तेही लात मारून.
नाही गिरजा, आता बस झालं, आता सहन करायचं, आता निघून जायचं आपण.
गिरजा, गिरजा, जानराव जानराव बोलते बे साला, सख्या बापाले जानराव बोलते. अबे बापू म्हणलास तर तुझा तोंड सुटून जाईल का बे दामाच्या बच्चा.
आणि तुम्हाला चार चौकात दाम्या आणतोस तवा का?
हे बघ, पैसे नाहीत माझ्याकडे. कुठले पैसे देऊ तुला? नाहीत पैसे माझ्याकडे.
अरे वेळेवर उपचार केले नाही तर तुझी आई मरून जाईल रे.
कारण की तुमच्या पोरांना त्या खीर मध्ये तुम्हाला मारायला विष टाकला, विष.
दुसऱ्याच्या टरबुजीच्या पोटामध्ये आहे म्हणते ना शाळा. कशा कशा होईल बे हा?
तर तुला का माझी तकलीफ असते ना का, बायको भेटेल पोरगाय भेटते.
ते म्हातारा म्हातारे आमच्या शेतावरचे नोकर आहेत आणि हा त्यांचा मुलगा आणि ही त्याची सून. पण तू काय इथे सांबार चौकशी करायला आलीस की काय?
पण भेट झाली तेव्हापासून बघते एखाद्या कुत्र्याला कसं हळहळ करतात तशी गत केली होती मी आमची.
हे 40,000 रुपये ना दवाखान्यात नेऊन भरते आणि त्यांना सुट्टी करून 4 दिवसासाठी घरी घेऊन येते. ठीक आहे, निघते मी. हा बापू.
आणि एवढंच नाही तर ह्या तुमच्या जावयाने विष घालवलेली खीर खायला सुद्धा दिली.
होय मालक, मला लबालब पैसे दिलं ह्या रणजित मालकाना.
बेश्रमपणाच्या साऱ्या सीमा पार केला सुरंजीत. अरे नव्हतं माझ्यावर प्रेम तर कशाला लग्न केलं तू माझ्याशी? कशाला?
ठीक आम्हाला त्या गोड्यावर तिच्यात सरणासा,
अहो मी तुमचा मुलगा आहे.
अरे तुझे आई बाप तर त्याच दिवशी मेले रे ज्या दिवशी आई बापाला ओळख दाखवली नाही.
बाबा मला माफ करा.
आपल्या सासऱ्यासमोर हे माझ्या गावातले नोकर आहे अशी ओळख करून दिली आम्हाला, त्याच दिवशी तुझे आई बाप नाही.
तुझ्या शिक्षणासाठी हाडाचं पाणी केलं, तू असे पांग फेडले, असे पांग फेडले. अरे आई बाबाचा नाही झाला तर आमचं काय होशील, आमचं काय होशील तू?
तुला मिळेल बंगला गाडी, ती सुखाची मोटर गाडी.